घनश्याम दादाची बायको अजूनही तशीच आहे, भदाड्या तोंडाची. फॅशन फॅशन तर दुनियाभराची करते. नवऱ्याला घेऊन चालली गेली यवतमाळले. यवतमाळची सोय ना, मग फॅशन कोण नाही करत पाय ना, अजूनही तशीच राहते. हां, तिला काही घेणं नाही, सासू सासरी आली का काही आली का काही आली. हां हां, स्वतःला शायनीच समजते. काव्या, जेवली गेली का तू? चाल ना घरी, नाही तर जेवण करायला जेवण करायला चाल. आपण घरी जाऊ ना, चाल माझ्यासोबत जेवण करायला घरी.
अगं रोशनी, कशी ग तू? मी आल्याबरोबर तिला जेवण दिलं, माझ्या सासूनं बनवून ठेवलं होतं. हा, भाजी पोळी होती घरी, दिलं मी त्या दोघांना जेवण. तुला माहीत नाही का?
नाही तीन वहिनी, मला नाही माहीत तुम्ही जेवण दिलं बा म्हणून. मी म्हटलं चल बाईले जेवण करत असेल तर जेवण करजो, भूक मुक लागली तर. आता पा बरं लाल लाल तोंड होतं हिचं आली तर, आता पा बरं बरी वाटू राहिली ना आता, है ना? आली तेव्हा ते लुसमुस झाली होती सारी, आहे का नाही?
अगं खूप रडत होती ती, खूप रडत होती ती, खूप रडत होती. म्हणत होती की आई बाबा आई बाबा करत होती खूप वेळची. मग मी जेवण गिवण दिलं त्याले. तो पाय, तो टकलू पाय, पाय किती मस्त बसला. आ आणि ही कोण लागते तुझी? अं, बहीण लागते का?
हो ना वहिनी, बहीण लागते माईवाली ते. तू तुझी ना माझी ना माझी ना तुझी.
तू काही म्हटलं का ग मला? तू काही म्हटलं का?
नाही नाही वहिनी, मी काहीच नाही म्हटलं. तुम्हाला माहीत आहे का मग शकुनी काकू कुठं गेल्या तर माहीत आहे शकुनी काकू?
हो माहीत पडलं मला. ते अनिल काका भेटले होते ना, तर अं, ते म्हणे बाई म्हणे तू घेऊन जाय म्हणे यायले तुझ्या घरी. आणि मी म्हणे अं, त्याला काम होतं तर ते चालले गेले. मग मी यांले दोघांले इथं घेऊन आलो आणि त्यांनीच सांगितलं मला माझीवाली सासू अं, गेली बा म्हणून, डबे पार्टी करायला गेली म्हणे, सांगितलं त्यांनी. तर मग अं, मी यायला इकडं घेऊन आली. तुझी पण आई गेली वाटते ना तिकडं, सासू पण गेली वाटते तुझी, नाही?
हो ना वहिनी, माझी सासू पण गेली ना आई पण गेली. आता ते गेल्या त्या, आता काहीतरी आता मग पाणीच लागन म्हणे, आणि पाणीत मग एकदाच काम चालू झाले म्हणजे मग काही जाणं होणार नाही म्हणे. मग ते वावरा वावरात वावरा वावरात नुसते कामन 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 कामच चालू राहील म्हणे. तर आज येतो म्हणे थोडं घुमून फिरून. असेच गेले मग वावरात. कुठं झाले भेटते तसंही बी बायाले वावराशिवाय, आणि त्याचं पिकनिकही वावरातच होऊन राहिली. कुठं बाहेर गावी जायला पाहिजे होतं, पण नाही म्हणे, वावरातच करतो म्हणे डब्बे पार्टी. तर गेले मग ते बाहेर वावरात.
तू फोन नाही केला का तुझ्या आईला? तुझ्या आईला फोन करती, सांगती अं, तुझी ही बहीण आहे म्हणून, मामाची मुलगी इथं आलेली, तर अं, सांगती ना. बो बोलली नाही का तू तुझ्या आईसोबत?
बोलली ना वहिनी, सांगितलं मी माझ्या आईला. माझी आई येतच आहे, येतोच म्हणे. मी फोनवर बोलली मी, येत येते ते.
बरं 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 बरं. अन काय म्हणते ग मग रोशनी, कसं चालू आहे तुझं लग्न झाल्यावर? म्हणजे निर्मला काकू वगैरे व्यवस्थित आहे का? ज्योती पण आली म्हणते इकडे, आहे ना? ज्योती चार वर्षाच्या बाद बापा बापा आली म्हणते. आ तर मला तर भेटली पण नाही ती. अन पाहतो आता अगर अं, राहिली मी आज रात्रभर राहते म्हटलं ना, उद्या सकाळी चालली जाते. आता वेळच झाला या मुलांच्या ना, वेळ झाला मला. तर अं, आज राहते म्हटलं, आता एवढ्या रात्री निघीन तर मग अं, तुझे भाऊ आहे ना मला रागवतील, म्हणून म्हटलं आज रात्री राव, उद्या सकाळी निघून जा.
हो ना वहिनी, एवढ्या रात्री कशाला जाता, उद्या सकाळीच जाता, राहू द्या. बरं चालू आहे वहिनी, लग्न झाल्यावर आता सगळं मॅनेज करावं लागते, आपल्या हाती असते ते मॅनेज करणं नाही करणं, नाही वहिनी?
हो, आपल्या हाती म्हटल्यापेक्षा सगळ्यांच्या हाती पाहिजे ते. कसे चौघा घर असले, चौघा घरात चौघ जण असले म्हणजे मग कसं चार जणाचे चार बोलणे, चार जणाचे चार मतं, सगळे एकमेकाच्या मतानं चाललं म्हणजे सर्व होते बरोबर. नाही तर मग कसं एकटं एक एक बोलते वेगळं आणि एक बोलते वेगळं आणि मग त्याच्यात आपण पडतो वेगळं, असं नाही झालं पाहिजे. मग त्याच्यापेक्षा आपलं आपलंच बरं.
हो का? हो, नाही नाही वहिनी, समजून घेतलं ना सर्व गोष्टी व्यवस्थित होते. समजून घ्यायला पाहिजे, फक्त समजून घेणारा पाहिजे व्यक्ती.
आता बघते ना तू कितीक समजून घेते कितीक नाही समजून घेत. आता झालेच किती तुझ्या लग्नाला दिवस? हां, आठ दिवसही नसन झाले बरोबर, मला सांगून राहिली.
श्यामदादा जे बोलते ना हे वहिनीबद्दल, झिपरीबद्दल बरोबरच बोलते, काही चुकीचं नाही बोलत. माय बाई, I आली वाटते. माय आ, आई तुम्ही आल्या का? दोघी जणी आल्या का? माय अं, शकुनी बाई बघा वहिनी आले, आले हे लोक आले बघा.
हो ग, दिसते ना मला, डोळे आहे म्हटलं मला, रोशनी दिसते मला. आले आले आले.
तू कधी आली वा? हो छाया, आणि कशी काय आली बाप्पा? हा थांब बाप्पा, मला इथं बसू दे थोडस. या ना वा तुम्ही बी बसा ना थोडस बसा.
घे बापा बसली. आणि आता किती वाजले वा? सहा साडेसहा वाजले असं ना. घरी काम गिम नाही का? स्वयंपाक पाणी करा लागन ना बिचारे, चाय पाणी गी. हा बस म्हणलं तर बस बसली. घे बापा बसली. अन काय म्हणतो छाया मग, कसं काय चालू आहे ते यवतमाळले? आणि जॉब गिब करत असतं का, ड्युटी पाणी करत असतं काय व? अं, काकू हो ना, जॉब आता तिथं कोणते जॉब आहे? तिथं काही गव्हर्नमेंट जॉब थोडी लागणार आहे आपल्याला तिथं. म्हणजे मग असंच मी इथं कंपनीत जाते आणि घरचे पण आपले घनश्याम कंपनीतच आहे. अं, मग चालू आहे आमचं टाचक टिचक ना. मग ते पोरग वा, ते पोरग कोणाजवळ राहते? दोघे जण कामाला जातं म्हणतात, तर ते पोरग पोरग माझी आई सांभाळते ना, माझी आई सांभाळते, तिच्या घरी नेऊन ठेवत असतो मी तिकडं.
हो सांभाळू दे, बरं आहे सांभाळते तर. कितीक दिवस सांभाळते तर माहीतच पडते. चांगली राहत होती इथं, हां घेऊन गेली माझ्या पोराले तिकडं. काम नाही काम नाही काम नाही करत. हां काय झालं असतं इथं राहिली असती तर? नाही तिला काम करायचं नेटच लागला होता ना, कशी राहीन तिकडं. बस बरे दोघंच्या दोघं दोघंच्या दोघं. तिथे काही सुख राहते का? कामावून येत असन तर स्वयंपाक करत असन मार जशी दोघाचे. तिथं काय आहेतच देत असन इले कोणी? हां ना तर घनश्याम को थोडी ना होतं ग- पडलं गलाच नाही उचलं तो देते इले हाती. जाऊ दे, मला काय करावं लागते.
बस ना वा, बस ना व चंदा, काऊन हो अशी फुगून आहे व? अमा मी या हिच्याकडे पाहून राहिली, आपल्या ह्या काव्याकड. ते पाय पाय कशी लाल लाल झाली ते. झालं बाई, तिच्या बापाला फोन करून सांगितला, मला रोशनीने फोन करून सांगितला का हे पोरगी एवढ्या दूर कशी काय आली. हा बरं झालं बाई, हा भेटली पोरगी. आणि तिचा बाप अन माय लढतच होते दोघे जण. मला म्हणे देवासारखा फोन केला म्हणे तुनं बाई चंदाबाई. हा आणि येऊन राहिले ते आता घ्यायला इले. आणि ही मी हिच्याकडेच पाहून राहिली. हा का ही पोरगी पाय ना, हा आता मस्त हसून राहिली चांगली. आणि माय बाप तिकडं काळजी करून राहिले, माय बाप लढून राहिले आणि हसून राहिली पोरगी. काकू आता ते दोघे जण हसून राहिले मग आणि पान ना तर लढत होते, दमपूत झालते लय लढू लढू. अनिल काका भेटले म्हणून मधात बरं झालं. तर अनिल काकाने सांगितलं की बा हे पोरं लेकरं म्हणजे हे पोरगी अं, रोशनीची बहीण होय म्हणे, मामाची पोरगी. तर घेऊन आली मी अं, गावात त्याईले. बरं केलं ना बाई तुला आणलं तर, देवासारखी आली ना बाई तू. हा एकटी कशी इकडं तिकडं भटकली बाई तू इकडं गावात, आणि भटकली तर भटकली, अं, पोरीले अं, मायवाले पो- भावाच्या पोरीले आणलं हो तू न पाय व कुठच्या कुठं गेली असती बाई माय अं, भाशी वा. आता येत नाही येत नाही ना आली तर पाय ना बाई, किती मोठं काम केलं हो तू ना. योगायोग काकू, योगायोग असते, तसं काही नसते, योगायोग असते. आता योगायोगानं मी आली आणि योगायोगानं ते पोरगी मला दिसली, दुसरं काही नाही जी काकू. हो ना, तुझ्या योगानं पण मा- आमच्या घरचं लेकरू चाललं होतं ना, कुठच्या कुठं गेलं ना बाई, बरं झालं ना ओळखीचं भेटलं तरी. तू काय ओळखलं असतं त्या पोरीले? हा आता ते अनिल भाऊ भेटले म्हणून तुला बरं झालं, नाही तर काय ओळखलं असतं तुला? तुला नेऊन दिलं असतं का बाई तिच्या घरपर्यंत? सांग बरं बाई, दुसरी असती तर. नाही नाही काकू, मी नेऊन दिलं असतं. नेऊन नसतं दिलं तर काय, नेऊन दिलं असतं ना, नेऊन दिलं असतं मी ना तिला घरपर्यंत नेऊन दिलं असतं.
हो काय हो, तुम्ही घरपर्यंत नेऊन दिलं असतं का हो छाया?
अं, हो जी, घरपर्यंत नेऊन नसतं नेऊन दिलं तर काय आई, घरपर्यंत नेऊन दिलं असतं.
आता तू जात कशी हो? हा तुले तर लय उशीर झाला, साडेसहा वाज- वाजले आता. आणि मग कशी जाशील तू घरी?
कशी जातं म्हणजे मी काय राहू शकत नाही का जी या घरी? माझ्या घर नाही होय का जी? आई कशा बोलून राहिल्या तुम्ही? हा रात्रभर राहू शकत नाही मी? हा मी गेली म्हणून काय झालं? माया आईच्या गावात गेली म्हणून राहिले यवतमाळले तर काही हे वाला घर माय नाही होय का? मी राहू नाही शकत का? अव तुले कोण म्हणलं राहू नको म्हणून, राय ना.
राय ये बस, हमेशासाठी राय, नेहमीसाठी राय, कोण म्हणणार आहे तुले? ते शकुनी बाईले असं वाटलं का बा तू आता राहत नाही ना कधी आणि अशी एकटी दुकटी येत नाही, आज कशी काय आली बा, मग आता गावाला येत अशी असं होय तिचं म्हणणं. नाही जी काकू, आता मी मग आणि जात होती, पण मग आणि हे लेकरं ले सोडून गेली नाही, मग हे वाट पाहत राहिली आणि मग उशीरच झाला. उशीर झाला तर मग मी म्हटलं आता जाऊ द्या, रात्रभर राहतो. तसा मी फोन केला आहे यायच्या पोराले फोन केला, मी म्हटलं राहतो म्हटलं आजच्या दिवस, तर राहतो आजच्या दिवस.
काय ना राय, चांगली गोष्ट आहे, राय तर राय जा. आणि चाय घे मांड बरं सगळ्यासाठी, मांड चाय घे. बस हो चंदा, बस खाली, चाय मांडते छाया, बस.
घे बाप्पा बसली तसंही पैदल चालू चालू लय थकून गेली मी, पाय दुखून गेले. आपली पिंक पिकनिक पिकनिक म्हणते ते सारखी अंगातच आली आहे का नाही. मार खेळलो फुगडी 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 फुगडी, मार खेळलो मार खेळलो आणि आता पाय दुखून राहिले. तूच खेळली वा, तूच खेळली चंदा, सगळ्यात जास्त ना तूच उड्या मारून राहिली होती. मग अमाय बाई तुम्ही फुगडी खेळल्या का आणि पिकनिकला गेलते? बापा बापा मस्त मजा आहे बापा तुमची.
काय झालं तर केलं तर बिचारे, मग आता पाणीच पडणार आहे, मग क- कामच लागन तर कामाला जात जा लागन, मग मग कुठं वेळ भेटते व, म्हणून चला बा म्हटलं एखादा याव, तसंही बी मग अं, कुठं जायला भेटते, इथं वावरातच कामं करावं लागते. काय ना वा चाय मांड ना वा, जाय सगळ्यासाठी चाय मांड.
हो मांडतो मांडतो जी आई, मांडतो मांडतो. स्वयंपाकही मलाच करायला लावा ना आता, नाकच आली इथं स्वयंपाक करायला. एवढं असं नाही की एवढ्याच दिवसापासून आली बा तर आयता चहा द्या का काही द्या, अहं, नाही काय ले.
जीवावरच या ना ताईच्या वाल्या, तिले पाय नाक फुगूनच बसली आहे. चाय मांड म्हटलं तर काय स्वयंपाक करणं होई.
सगळे जणी प्यान ना चाय तुम्ही, कोणी बिन चायवाला तर नाही, नाही तर जास्त गिस्त होऊन जाय.
नाही नाही सगळ्याच पेते, सगळ्याच पेते, मांड चार पाच कप मांड.
हो मांडतो मांडतो.
काय नाही वहिनी, काय म्हणते मले, हा म्हणते आ, तुझ्या लग्नाला आठच दिवस झाले अजून अजून कायले काहीच नाही माहीत म्हणते तुले. हा समजून म्हणते तू किती समजून घेशील तर म्हणते. मला अशी टोम नाही मारली मी, म्हणलं फक्त एवढंच म्हणलं का समजून घ्या लागते म्हटलं, समजल्यावर सगळंच बरोबर होते म्हटलं. हा नुसतं आपलं आपलंच नाही पाहा लागत म्हटलं, सगळं समजून घ्या लागते म्हटलं. हा तर मला काय म्हणते ते तर लग्न आत्ताच झालं म्हणते, तुले माहीत पडन ना म्हणते आता किती समजून घेतं तू तर, अशी म्हणते आई.
जाऊ दे, तिच्या बोलण्याकडे लक्ष नको देऊ, ते पहिलेपासूनच हे आहे. जाऊ दे, तिच्या बोलण्याकडे लक्ष नको देऊ. यन यन इथं यन नाही तर काय शहरात भागते का रे बा? भाड्यानं राहणं, भाड्याचे पैसे, किराया, किराणा, सगळ्या गोष्टी विकत विकत घ्यावं लागते. कुठं भागते आणि काय भेटते तिथं? हां तीन चार हजार रुपये नाही भेटत. हां स्टेशनरीमध्ये काम करते म्हणते बापा, स्टेशनरीमध्ये काय भेटते ते स्टेशनरीमध्ये?
इथं चांगलं होतं ना बिचारे चंदा, हा चांगलं होतं ना. आता थोय बी काही नाही काही काही नाही काही करे ना थोय बी का हिच्याच जीवावर आली इथं राहायचं. इथे घरी बसून काय करायचं होतं, फक्त स्वयंपाक पाणीच करणे होते. मी तर हातभार लावत होती, लावत नव्हती तर काय, पण नाही अन तिले शहरातलं जीवन पाहिजे, गेली मायच्या इकडं. मग आणि पोरगं ठेवते मायच्या इकडं आणि हे जाते कामाले, आणि तिकडून आल्यावर खरंच इले कामच करा नाही लागत होतं का? हा इथं दिवसभर घरी तरी राहे, घरी राहे ना स्वयंपाक पाणी जीवावर आलं तिच्या करायचं. आता पाहिलं नाही का तुम चाय मान म्हटलं तर कशी तोंड फुगून गेली.
बाई शकुनीबाई आपलं घर होय, आज ना उद्या येणार आहे. तुला वाटते का घनश्याम राहते म्हणून? ते काहीतरी घनश्याम तुले सांगतो, तो हिचीवाली जीत मुरवासाठी गेला असं. हा तो जीत मुरवासाठीच गेला तो. क- तुला वाटते का हिच्या मतानं ऐकन बा म्हणून हिचं हिच्याशानं होऊ दे बा असं काही असन त्याचं. मी चांगल्या तऱ्हेनं ओळखतो घनश्यामले. मग
हो फोनवर तसाच म्हणे, थांब म्हणे, एकही काम नाही करत हो. हा तिकडून आल्यावर ना हेच करते म्हणते, स्वयंपाक पाणी घे थकून जाते, कुका कुका करत जाते म्हणते आणि करते म्हणते. हा आणि म्हणन कोणत्या तोंडानं म्हणते मला, मी तर ग्लासही नाही उचलत म्हणते. हा म्हणतो म्हणते मी तिले काही म्हणत तर नाही म्हणते मी तिले, पण तिचं तिच्याच यानं करू देतो म्हणते. पोरग पोरग ठेवते म्हणते तिकडं मायच्या घरी, हां आणि करू देतो म्हणते तिच्याच मतानं. आपस म्हणते तिले म्हणते समजन म्हणते कोण आपलं आणि कोण दुसरं. आणि तिची माया बी कासनाव कुसनाव कासनाव कुसनावच करते म्हणते पोराले पाहाले. मग दिवसही भर लेकरू पाहायचं म्हणल्यावर होतेच ना, आपलं घर वेगळं दुसऱ्याचं घर वेगळं, दोन चार दिवस कोणी हे करते. माय होय म्हणून काय झालं त्या हिच्या पोराच्या ना मग माया नाताच्या ना तिच्या मायला इकडं तिकडं झाले भटकाला भेटत नाही ना, मग ते करत असं कासनाव सु कुसनाव. त्या दिवशी दोघे मायलेकीचे झालते म्हणते दोन दोन गोष्टीसाठी. मग तर मग रागानं दोन दिवस ठेवलंच नाही म्हणते लेकराला नेऊन तिकडं, तर घरीच राहिली होती म्हणते, गेलीच नाही म्हणते कामाले. मग तिचीच माय आली म्हणते आणि तिला समजाव समजाव केलं तेव्हा कुठं पाहून राहिली म्हणते अजून. असंच होणार आहे म्हणते, घनश्याम सांगते ना मला फोनवर.
मला तर वाटते त्यावाल्या अं, वहिनी नाही का शकुनी काकुलेच घेऊन झाले आल्या का काय का म्हणत होत्या त्या. हा विचारतो म्हणून सासूबाईले मायावाल्या, आणि तिकडं कोणी असं नाही ना तर अं, त्याच्या आईसोबत झालं का नाही तर काय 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 तर असं असं थोडंसं म्हणून घेऊन राहिल्या होत्या त्या. शकुनी बाई काकुले घेऊन जातो असा शब्द की काढला होता त्यानं, पण मग तुम्ही येताना दिसल्या तर कट केला, तर म्हणून घेऊन राहतच ना, नाही तर मला नाही वाटत त्या पहिले साप मतलबी आहे. आणि रात्रभरासाठी एकटं राहते तरी का ते घनश्याम दादाला सोडून आणि लेकराला सोडून वहिनी.
अमाय बाई हो हो रोशनी, रात तर नाही होते कधी. मी ते तरी माझ्या डोक्यात विचार करूनच राहिली मी, हे आज राहिले कशी काय तयार झाली, रात तर नाही पाय ना. चाय बी म्हटल्याबरोबर लगेच उठली आणि लगेच चाय बनवायला लागली. हा तोंड फुगून होती मात्र, पण बनवायला तर गेली ना. अन हो तसं काही असं बाई मलेच म्हणत असन चाल मी जातो कायले तरी मायच घरदार सोडून. माय पोराचं कोण करत? हा आणि घनश्यामले त्यांच्या घरी जाऊ मी, आणि श्याम्याचं कोण करत? हा त्याचं तर बिचारायचं लग्नही व्हायचं आहे, मी जातो. येशील तर ये म्हणा इकडं राहिले, नाही तर जाय म्हणा तिकडं, मला काही घेणं देणं नाही आहे, मी नाही जात. ते म्हणू तर दे मला फक्त, मग सांगतो ना तिला कसं राहते तर.
आणायला लावा इथे आल्या सुनेले लवकर चाय आणायला लाव, घरी जायचं आहे, दिवाबत्ती की करा लागते ना हो. संध्याकाळची वेळ आहे ना, जा लागेल ना. बाकीच्या बाया गेल्या बिचारे घरी, आपणच इकडं आलो, आता बाशीला घेऊन जातो म्हटलं मी घरी.
हो हो देतो आवाज, देतो आवाज. अय छाया आणव लवकर, झाला असन त्याच्या आहे.
आणतो आणतो, थांबा थोडस, उकळूनच राहिला. ए भाऊ, आजच येणार आहे का हो चंदा? आजच येणार आहे? अमाय, निर्मलाबाई आजच येणार आहे म्हणजे निघाले बी ते. मग लेकराला शिवाय राहते का बाई ते? माय किती लढून राहिली ते, दया किती लढून राहिली होती. मग तिला माहिती पडलं का इकडे आहे बा म्हणून, तरी लढूनच राहिली ते. राहत नाही आणि तिच्या पोरीशिवाय नाही राहत ते. ते येऊनच राहिले दोघे जण येऊन राहिले. मी म्हटलं राहू द्या रे, आज उद्या जा, एवढ्या रात्री नका येऊ म्हटलं. नाही नाही म्हणे, येतोच म्हणे ते, येऊन रात्रभरात येऊन ते, मग नऊ दहा वाजेपर्यंत येऊन जाते म्हणा, येते.
अय छाया, अन्न वा अन्न.
आणतो ना जी, आणतो ना, थांब ना थोडशे, गाडूनच राहिली न चाय, आणतो ना.
राहू दे, नाही तर शकुनी बाई कधी पेन चाय राहू दे. चल बा, आम्ही जातो घरी.
नाही नाही हो, झालं साई, ये थांब, आणते ते, थांब बसा, चाय प्या म्हणजे तरतरी येते घरी जायची, पाय माय दुखून राहिली.